हाय हॅलो नमस्कार, मी प्रणिता स्वागत करते एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सकाळची धावपळशी सुरू होती, मुलंही शाळेत गेलेले होते. सकाळी मुलांची सातची शाळा असते, त्यामुळे मुलांना सकाळी सहा वाजता उठवून त्यांचं मला पहिले आवरून द्यावं लागतं. सात वाजेपर्यंत सगळं त्यांचं करून दिलं की त्यानंतर मग सगळ्या खऱ्या कामाला आपली सुरुवात होते. त्यानंतर इथे आंघोळ वगैरे आटपून पूर्ण फरशी वगैरे क्लीन करून आता मी स्वयंपाकाला लागलेली होती. आज अंगारकी चतुर्थी असल्यामुळे माझा उपवास होता, त्यामुळे केस वगैरे धुवून घेतलेले होते. आता इथे कुकर लावून घेणार होती. बाकी सगळ्यांसाठी मला स्वयंपाक करायचा होता. माझ्या घरांमध्ये दोन माझे मुलं आहे जुळी, माझे मिस्टर, सासू सासरे, या बाकी सगळ्यांसाठी मला स्वयंपाक करायचा होता. उपवास फक्त माझ्या एकटीचाच होता. त्यानंतर पूजा वगैरे मला आवरून घ्यायची होती. अंगारकी चतुर्थी असल्यामुळे छान आता फुलं वगैरे इथे तोडून आणली, दुर्वा पण तोडून आणलेला होता. बघा गुलाबाची फुलं आमच्या झाडांना खूप सुंदर अशी लागलेली होती. तर आज स्वयंपाक कमी आणि उसळ जास्त करायचं होतं. माझा उपवास असला की उसळ खाण्याची मजा मुलांची असते. आमच्याकडे यांना उसळ म्हणतात, साबुदाणा खिचडी वगैरे असं काही म्हणत नाही. आम्ही साबुदाण्याचं उसळ म्हणत असतो याला. आता मिरची इथे कमी होते. बटाटे मी उसळ उकडून घेतले होते. त्यानंतर कढईमध्ये शेंगदाणे छान भाजून असे बारीक त्याचा कूट करून घेतलेला आहे. त्यानंतर मस्त उसळ बनवलेलं होतं. मुलांचं जेवण कमी आणि उसळच खाणं जास्त असतं, त्यांना खूप जास्त आवडते. त्यामुळे माझ्या उपवासासोबतच त्यांची खाण्याची मजा म्हणून मी जरा जास्तच टाकत असते. मिरची थोडे कमी असल्यामुळे यावेळेस थोडं तिखट टाकलेलं आहे मी, नाहीतर तिखट टाकणं टाळते. दरवेळेस मी मी मिरचीचीच उसळ बनवत असते. आता थोडं निंबू यामध्ये पिळून घेतलेलं होतं. मला दही टाकण्यापेक्षा निंबू टाकलेलं खूप आवडतं. बघा इथे सार्थक आता उसळ खाणार होता, जेवणाचं त्यांनी बाजूला काढून ठेवलेलं होतं. आणि नंतर मी सुद्धा इथे नाश्ता करायला घेतला. एकदम टेस्टी झाला आहे असं तो सांगत होता. आता पुन्हा संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी, दिवसभरातली दुपारचे कामं वगैरे आवरले होते, चहा वगैरे घेऊन झालेला होता. आता संध्याकाळी इथे मोदकाची तयारी होती. पौष महिना असल्यामुळे आमच्या इकडे तिळाचे मोदक केले जातात या पौषच्या चतुर्थीला. आता संध्याकाळी इथे आलू आणि मटरची भाजी मी करणार होते. पुन्हा संध्याकाळची पूजा वगैरे करायची होती. एका गृह गृहिणीचा अर्धा जास्त वेळ हा आपला किचनमध्ये जातो. स्वयंपाकाच्या कामातून आणि घरातल्या सगळ्या कामातून आपल्याला वेळच मिळत नाही. स्वतःसाठी वेळ काढणं खूप जास्त कठीण होऊन बसतं. आपण आपल्या आवडीनिवडी जोपासणं आवश्यक आहे. सकाळी स्वयंपाक, संध्याकाळी स्वयंपाक, बाकीची कामे यातच गुंतून न पडता आपला क्वालिटी टाईम आपणच काढायला पाहिजे. आता मी सुद्धा नवीन वर्षात सकाळचा थोडा वेळ स्वतःसाठी देण्याचे ठरवले आहेत, म्हणजे जेणेकरून व्यायाम वगैरे मी थोडा वेळ करू शकेन. बघू आता काय होईल. सकाळी मुलांची शाळा लवकर असल्यामुळे मला मॉर्निंग वॉकलाही जाता येत नाही, परंतु थोडा वेळ प्राणायाम वगैरे मी करेन, जेणेकरून माझी हेल्थ चांगली राहिली तर मी माझ्या कुटुंबाची सुद्धा चांगल्या प्रकारे काळजी घेऊ शकेल. आता नवीन वर्षातील माझं हे रिझोल्युशन कुठपर्यंत पूर्ण होऊ शकते, आता याचाच मला प्रयत्न करायचा आहे.
असो, आता इथे मी स्वयंपाकाची वगैरे पूर्ण झालेला होता माझा स्वयंपाक आणि त्यानंतर पूजा करणार होते. छान मोदक वगैरे इथे करून घेतलेले होते. पूजेसाठी बसले होते तर मुलांची माझ्या आजूबाजूला गडबड सुरू होती. मुलंही माझ्या आजूबाजूला येऊन बसतात, त्यांनाही पूजेची आवड आहे. सारांशला जास्त आवड आहे, सार्थकला इतकी जास्त आवड नाही. तो आंघोळ वगैरे झाला की पिंडीला पाणी टाकतो, मंदिरात वगैरे जातो. हे बघून मलाही खूप छान वाटतं. आमच्या घरात पूजेची सगळ्यांनाच आवड आहे. तर आता इथे आरती वगैरे मी करून घेणार होती. छान मोदक वगैरे केले, देवाची पूजा वगैरे करून घेतलेली होती. तांदळामध्ये गणपतीची स्थापना मी करते आणि त्याचीच पूजा करते. छान विड्याच्या पानावर एक सुपारी वगैरे ठेवून त्याचीसुद्धा छान पद्धतीने पूजा करून घेते. आता बाहेर मी चंद्राची पूजा करायला आली होती. चंद्रोदयानंतरच मग उपवास वगैरे सोडणार होते. तर अशा पद्धतीने आजचा दिवस पूर्ण धावपळीचा गेला, पूर्ण कामातच आजचा दिवस गेलेला होता. नंतर मुलं वगैरे जेवायला बसले, स्वयंपाक होऊन मग आम्हीही जेवायला बसलो. तर कसा वाटला आजचा विन व्हिडिओ मंडळी कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.